अकोला शहरातील मोठ्या राम मंदिरात श्री वराह जयंती तसेच रामबाबा राणी सतीदादी उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात आला. सोमवार पंचवीस ऑगस्ट रोजी झालेल्या या धार्मिक सोहळ्यात मंदिर परिसरात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. संतश्रेष्ठ गजानन महाराजांच्या चरणस्पर्शानं पावन झालेल्या या मंदिरात खिचडी व लाडूंचा महाप्रसाद भाविकांना देण्यात आला. श्री रामदेव बाबा सेवा समिती नारायणी नमो या संस्थेमार्फत गेली पंच्याऐंशी वर्ष अखंड परंपरेनं महाप्रसाद वितरणाचा उपक्रम राबवला जात आहे. यावेळी बनवारीलाल बजाज, संतोष बजाज, दीपक बजाज, आशिष बजाज, कुंजबिहारी जाजू, अनुसयाताई जाजू, रमेश लड्डा, दिलीप टावरी, श्याम टावरी, सागर भारुका, गिरीश जोशी, महेंद्र पुरोहित, दीपक शर्मा, अजय गुल्हाणे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच बाळू ढोले, नितीन ढोले, कैलास मिस्त्री, आशा गोयणका, सतीश गोयणका, माधव मानकर यांनी महाप्रसाद वाटपात योगदान दिले. तब्बल पाच हजारहून अधिक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. अकोला प्रतिनिधी संजय दास यांचा रिपोर्ट.